शांताबाई शेळके ना? हो हो, मीच बोलते आहे. पण आपण? अहो ते जाऊ द्या हो, आमच्या हेमाला मुलगी झाली. गोरी गोंडस देखणी गुटगुटीत, अगदी डिट्टो हेमा. आणि वजन 7.5 पाऊंड. म्हणजे मी आजी झाले हे सांगा का सगळ्यांना. अरे वा, मनापासून अभिनंदन. पण आपण कोण? फोन ठेवला वाटतं. मला कुणालाही मूल झालं की आनंद होतो, परंतु ती हेमा कोण आणि तिची आई कोण हे मला काहीच आठवत नाही. माझ्या ओळखीच्या सर्व स्त्रियांचे चेहरे मी मनापासून फिरवले, परंतु हेमा आणि तिची आई मला काही आठवेना. बरं, मी दोन वेळेला फोनवर आपण कोण हे विचारायचा प्रयत्न केला, पण त्या बाईंचा आनंद एवढा प्रचंड आणि गतिमान होता की त्या आनंदाच्या धबधब्यात माझे प्रश्न कुठच्या कुठं वाहून गेले. जाऊ दे, मी आता सीमालाच फोन करते. हॅलो, काही विशेष? अगं विशेष म्हणून काय विचारतेस? आपल्या हेमाला मुलगी झाली. अगं कोण ही हेमा? अगं थांब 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 जरा, जरा खुलासेवार सांगशील की नाही? आपल्या हेमाला मुलगी झाली. गोरी गोंडस देखणी, अगदी डिट्टो हेमा. खुरचटच आहेस. तिनं फोन ठेवला. त्या बिचारीला जरा विनोदबुद्धी कमीच, तिला यात कसलाच इंटरेस्ट नाही. परंतु दिवसभर मी मात्र आल्या गेल्याला हेमाला मुलगी झाली बरं का, डिट्टो हेमा हे सांगत होते आणि हसत होते. खूप वेळानंतर माझ्या लक्षात आलं की यात चेष्टा करण्यासारखं किंवा हसण्यासारखं काय आहे. कुणालाही मूल झालं, वास्तविक आपल्या मुलाला मूल झालं की त्याला, त्या आईला आनंद होणारच, आणि तो आनंद जर तिने माझ्यापर्यंत पोहोचवला तर यात हसण्यासारखं किंवा तिला नावं ठेवण्यासारखं काय आहे? वस्तुस्थिती अशी असते की आपण समाजात जेव्हा वावरतो तेव्हा आपल्याभोवती माणसांचे प्रचंड समूह वावरत असतात. त्यात आनंदाचे, दुःखाचे, अपमानाचे, क्रोधाचे अशा अनेक प्रकारच्या वासनांचे उद्रेक होत असतात आणि त्या वासना उद्रेकाचे चार शिंतोडे आपल्या देखील अंगावर उडतात. जसं की चमेलीच्या वेलीजवळून जाताना त्या फुलांचा उन्मादक दरवळ जसा आपल्यापर्यंत येऊन पोहोचतो, पेटलेल्या गंजीजवळून जाताना चार दोन चकचकणाऱ्या ठिणग्या आपल्याही अंगावर उडतात. मोठ्या धबधब्याजवळ जर आपण उभा राहिले तर 5 मिनिटात आपण ओलेचिंब होऊन जातो. त्याचं चमेलीच्या वेलीला पेटलेल्या गंजीला, मोठ्या धबधब्याला काहीच पडलेलं नसतं. त्यांच्या लेखी आपल्याला काहीच किंमत नसते म्हणजे नसते. त्यांच्या स्वभावाच्या आविष्कारात आपण योगायोगाने अडकलेलो असतो. त्यावेळेला मी कॉलेजमध्ये शिकवत असे. एके दिवशी मला पिरियड नव्हता म्हणून मी कॉमन रूममध्ये पेपर आणि मासिकं चाळत बसले होते. तेवढ्यात प्राध्यापक महाशय कॉमन रूममध्ये येताना दिसले. त्यांच्या चेहऱ्यावरून ते बरेच संतापलेत असं मला जाणवलं आणि त्यावेळेला मी मनात मी निर्णय केला की आज मला एका उत्कृष्ट श्रोत्याची भूमिका बजावावी लागणार आहे आणि मी मनाची तयारी केली. प्राध्यापक महाशय माझ्या समोरच्या खुर्चीत धपकन बसले आणि रागाने बोलवले, हलकट साला, पाजी, बेशरम. मी चमत्कारिक नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं, हे कोणाला बोलत आहेत? मी कॉमन रूममध्ये सगळीकडे नजर फिरवली तर आमच्या दोघांशिवाय तिथं कुणीही नव्हतं. काय झालं हो एवढे चिडायला, असं मी जेव्हा विचारलं तेव्हा प्राध्यापक महाशयांनी अर्धा तास संपूर्ण सांगून टाकलं आणि मग म्हणाले, बाई, मी शांत आणि समजूतदार माणूस पडलो म्हणून हे आतापर्यंत मी सहन केलं, पण आता नाही हो मी सहन करणार. सहन करण्याला काही मर्यादा असते की नाही? मला आता सहन होत नाही. होय होय, किती सहन करायचं माणसानं, असं जेव्हा मी म्हणाले तेव्हा ते म्हणाले, बाई, आजकाल विश्वासाने एखादी गोष्ट सांगावी म्हटलं तर असा विश्वासू माणूस मिळत नाही. तुम्ही मला तसं वाटला म्हणून मी आज तुमच्यापासून माझं मन मोकळं केलं. आजकाल मित्रत्वाचा देखावा करणारे वरवरचे शत्रू फार महाभयंकर हो, अगदी हिरवळीतले सापच जणू अस्तिनातले निखारे. बरे बाई, जातो मी, असं बोलून प्राध्यापक महाशय निघून गेले. ते गेल्यानंतर इतका वेळ ते कुणाबद्दल बोलत होते हेच मला कळालं नाही. त्यांचा मित्र, खाजगी मित्र का एखादा सहकारी का खुद्द प्रिन्सिपल, मला काहीच कळेना. मला जर ते कुणाबद्दल बोलतायत हेच जर माहीत नाही तर मी चुगली कुणापाशी करणार? परंतु त्यातल्या त्यात मला समाधान म्हणजे मी त्यांना विश्वासानं बातमी सांगण्याच्या योग्यतेची वाटले. असंच एकदा दुपारच्या लोकलनं मी खारला चालले होते. तेव्हा दुपारी गर्दी नसायची. तेव्हा रेल्वेच्या डब्यात मी आणि माझी एक जुनी विद्यार्थिनी दोघी जण बसलो होतो. तिच्याकडे पाहून मी हसले आणि मी अभिनंदन म्हणाले. तिच्या अंगावर हिरव्या गर्द साडीचा दरवळ, हातात काच मारलेल्या सोन्याच्या कोऱ्या करकरीत बांगड्या, हातात हिरवा चुडा, गळ्यात लांब सडक सोन्याचं करकरीत मंगळसूत्र आणि केवळ नववधूंच्याच असतो असा सुंदर अवर्णनीय भाव. लग्न झालं वाटतं? हो ना बाई, 8 दिवसात ठरलं आणि 8 दिवसात झालं. फार गडबड झाली हो. तुम्हाला लग्नाला बोलवायचं फार माझ्या मनात होतं, परंतु जमलंच नाही हो. पत्रिका सुद्धा गडबडीत नीट वाटता आल्या नाहीत. ते असू दे ग, तुझे मिस्टर कसे आहेत? ते ना खूप छान आहेत, प्रेमळ आहेत आणि शिकलेले आहेत. मग तुझी सासरची मंडळी ती देखील छान आहेत. ती इतकं भरभरून सासरच्या माणसांच्या बद्दल बोलत होती तेव्हा एखाद्या कारंजाजवळ उभा राहावं आणि त्याचे शीतल तुषार आपल्या अंगावर उडावेत असं मला त्यावेळेला झालं. आणि बरं का बाई, इथून स्टेशन पासून 5 मिनिटावर डावीकडे वळलं ना की अशी सचिन सोसायटी लागते आणि त्या सोसायटीजवळ तुम्ही आलात ना, कुणालाही विचारा की मिस्टर सोमनांची जागा कुठं आहे, कुणीही तुम्हाला ते दाखवेल. आणि बाई, एकदा रविवारीच या, खरं म्हणजे जेवायलाच या, म्हणजे तुमची आणि माझ्या मिस्टरांची ओळख होईल. आणि ती तिचं स्टेशन आल्यावर ती निघून गेली. अत्तराचा वास जसा आपल्याभोवती दरवळत राहतो तसं तिचा बोलण्याचा वास माझ्या भोवती दरवळत राहिला. तर माझ्याऐवजी तिला कुणी जरी भेटलं असतं तरी तिने हे सर्व सांगितलंच असतं, पण महत्व मला नव्हते. तिला कुणीही अभिनंदन म्हटलं असतं तरी सांगितलं, पण तिच्या उत्फुल्ल मनस्थितीला महत्व होतं. तर हे असं असतं, आपल्या मनात असो वा नसो, आपला संबंध असो वा नसो, आपल्याला समाजात वावरायचं म्हटलं तर समाजात आपल्याला भागीदार हे व्हावंच लागतं. म्हणून मी तुम्हालाही सांगते, हेमाला मुलगी झाली, गोरी गोंडस देखणी गुटगुटीत, अगदी डिट्टो हेमा.